आज जगभरात योगा दिवस साजरा करण्यात आला. नांदेड जिल्ह्यात पण पहिला आंतरराष्ट्रीय योगा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. नांदेडमध्ये सर्व शाळा, कॉलेजेस व नागरिकांनी योगा दिवस साजरा केला.
आज जगभरात योगा दिवस साजरा करण्यात आला. तसेच नांदेड जिल्ह्यात पण पहिला आंतरराष्ट्रीय योगा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला. सर्व शाळा, कॉलेजेस तसेच बऱ्याच समाजसेवकांनी देखील हा योग दिवस साजरा केला. पावसाचा व्यत्यय सोडला तर अतिशय उत्साहाने हा दिवस नांदेडकरांनी साजरा केला. सकाळी 6 वाजल्यापासून वेगवेगळ्या ठिकाणी हा दिवस साजरा होत होता. Yashwant college, Netaji Subhashchandra Bose college, Shivaji high school, Nagarjuna school, police ground येथे योगाचे धडे व योगासने सकाळपासून चालू होते. सकाळी यशवंत कॉलेज प्रांगणात पतंजली NCC यांच्याकडून योगा घेण्यात आल्या. येथे सुमारे 3000 ते 3500 विद्यार्थी, पालक व शिक्षक हे उपस्थित होते. तसेच नांदेडच्या जलतरणिकेत पाणीवाले बाबा यांनी पाण्यावरचे योग केले. तसेच तळवडकर जिममध्ये देखील योगाचे धडे देण्यात आले.
अत्यंत आवश्यक आहे. योगाचे महत्त्व भारत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर निर्माण झाले आहे आणि योग आहे तर जीवन आहे, जीवनाचा आधार आहे. निरोगी राहण्यासाठी मनाची आणि शरीराची आणि सामाजिक जीवनाची पातळी जर उंचवायची असेल तर योगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
नियमितपणाने योग करावा, व्यायाम करावा, आरोग्य सुदृढ राहील, हा उद्देश हा या रॅलीचा आहे.